मी सुषमा बाजीराव दराडे बोलते कालांच्या जमिनीच्या संदर्भात साहेबराव भांगरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोललं होतं की ह्या जमिनी त्यांनी खोट्या बळकवलेल्या आहे लोकांच्या असं त्यांनी तिथं स्टेटमेंट केलेलं होतं तर चंदिरवाडी येथील आमची ती जमीन आहे त्याची खरेदी विक्रीची जी प्रक्रिया आहे तिचं पेपर नोटीस आणि पेपर पेपर नोटीस सब रजिस्टर समोर ती खरेदी विक्री झालेली आहे सर्व कायदेशीर बाबी पूर्ण करून तिची त्या जमिनीची खरेदी विक्री विक्री झालेली आहे तसंच या या व्यक्तीला काहीच ज्ञान नाही त्याबद्दल ती जमीन भोगवडदारा एक ची आहे का दोनची आहे ये ठेवली तहसील कार्यालय प्रांत कार्यालय कलेक्टर ऑफिस आहे ती लोक बघतील ना ही जमिनीची जमीन, जी प्रक्रिया आहे ती चुकीच्या पद्धतीने झालेली आहे किंवा नाही याची शहानिशा करायला सरकार शासनाची माणसं आहेत पण काल ज्या पत्रकार परिषदेमध्ये आमच्याविषयी जी खोटी माहिती ज्यांनी बोलून प्रसारित केली आहे त्यांच्यावरती आम्ही अब्रु नुकसानीचा गुन्हा दावा दाखल केल्याशिवाय राहणार नाही त्यांनी ते त्यांनी जे जे, जे स्टेटमेंट आहे ते त्यांनी सिद्ध करून दाखवावा आणि त्यांचे जर स्टेटमेंट चुकीचे निघाले तर मी त्यांना कोर्टात खेचल्याशिवाय राहणार नाही आणि त्या ठिकाणी आम्हा तिघा जणांची जमीन आहे सुमन दराडे असतील सत्यजित बाळासाहेब आरोटे आहे यांच्यासुद्धा त्या ठिकाणी जमिनी आहेत आणि जर खरंच हे जर त्यांनी प्रूव्ह करून दाखवा आणि जर हे त्यांचं स्टेटमेंट जर चुकीचे निघाले तर मी त्यांना कोर्टात खेचल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांच्यावरती आब्रू नुकसानीचा दावा दाखल केल्याशिवाय शांत बसणार नाही